नमस्कार, मी Jyoti. माझ्या चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज कृष्ण जन्माष्टमी आहे, तर त्यानिमित्त आज मी तुम्हाला कृष्णाचा पाळणा ऐकवणार आहे. कृष्णाचा पाळणा. पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळ सोन्याचा देतोय डाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळ गोरस अंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जुबाळा जो जो रे जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जुबाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारी खोबर साखर वाटा, जुबाळा जो जो रे जो. खारी खोबर साखर वाटा, जुबाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी टोचली बाळी, अनुसयाने वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना स्थळी, कृष्ण जन्मला यमुना स्थळी, जुबाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी सटवीचा वेडा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घाली ती वारा. चल यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. चल यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदेच्या मांडीवर कृष्ण हा डुल, यशोदेच्या मांडीवर कृष्ण हा डुल, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोल्या गवळणी तीनशे साठ. श्रीकृष्णाची ती पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. श्रीकृष्णाची ती पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवतीचा फंद, तान्या बाळानं घेतला छंद. वासुदेवाचा सोडवावा बंद, जो बाळा जो जो रे जो. वासुदेवाचा सोडवावा बंद, जुबाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावीची राती तेहतीस कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती जुबाळा जुजू रे जू. उतरून टाकती माणिक मोती जुबाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी नारद हो बोले, देवा तुम्ही किती हो झोपले. मथुरेत देवकीचे हाल हो झाले जुबाळा जो जो रे जो. मथुरेत देवकीचे हाल हो झाले जुबाळा जो जो रे जो. बाराव्या दिवशी बाराच नारी पाळणा बांधिला यशोदा घरी. त्याला लाविली रेशीम दोरी जुबाळा जुजू रे जो. त्याला लाविली रेशीम दोरी जुबाळा जो जो रे जो. तेराव्या दिवशी बोलली बाळी कृष्ण जन्मला बाई यमुना स्थळी. गवळणी संगे लढीवाळ खेळी जुबाळा जो जो रे जो. जुबाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी तोफा गरजती शंकर पार्वती नंदीवर येती. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती जुबाळा जो जो रे जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालीती जुबाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नोबत वाजे श्रीकृष्णाला घालीती साज. यशोदा मातेला आनंद आज जुबाळा जुजू रे जो. यशोदा मातेला आनंद आज जुबाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोहळा केला गुरु महाराज विद्या बोलला. श्रीकृष्णाचा पाळणा हो गायला जुबाळा जुजू रे जू. श्रीकृष्णाचा हो पाळणा गायला जुबाळा जो जो रे जो. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करा, लाईक करा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद.